भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पक्षाचा, सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा.
आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टी पक्षाकडून उभे आहोत. आमची निशाणी आहे कमळ आणि आपले भाग्यविधाते नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रचार चालू आहे आणि लोकांमध्ये खूप प्रतिसाद आहे आम्हाला आणि आम्ही आजच निश्चित विजयी झालेलो आहे. हे आम्हाला आजच सर्व मतदारांच्या मार्फत एक हे भेटलेलं आहे, अं, प्रतिसाद भेटलेला आहे. तेव्हा आम्ही सर्व मतदारांचे आभारी आहोत. आज साईबाबा संस्थानमधले हाऊसिंग सोसायटीमध्ये जवळजवळ नव्वद टक्के कर्मचारी आहेत आणि सर्व नामदार साहेबांच्या प्रगतीवर खुश आहे, सुजयांच्या प्रगतीवर खुश आहे. तेव्हा आम्हाला अजिबात काही चिंता राहिलेली नाही का आम्ही आजच विजयी झालेलो आहे.
नमस्कार, आम्ही प्रभाग अकरा मधून मी छाया सुधीर शिंदे या प्रतीक्षाताई किरण कोते, अ, अरविंद आप्पा कोते अ, आज प्रचार करत आहोत आणि जनतेचा प्रचंड प्रतिसाद लाभत आहे. अ, अशी म्हणजे अपेक्षा, अ, इच्छा आहे की, अ, सगळ्या उमेदवारांचा अ, जनतेचा प्रतिसाद अ, प्रचंड आहे आणि बहुमताने विजय होऊ. अ, प्रभाग क्रम- क्रमांक अकरा आणि कमळ निशाणी कमळ आहे.
आ- प्रभाग क्रमांक अकराचे उमेदवार अं, सग सर्वांचे प्रतिसाद चांगला होता.